चला बालमित्रांनो, आज आपण बालभारती भाग 1 यातील दोन चित्रामधील फरक ओळखूया. पण वेगळे चित्र आहेत नाही, लक्षपूर्वक पहा आणि ऐका.
तनिष भागवत आपल्याला ह्या चित्रामधील फरक सांगत आहे. हा, बोल तनिष.
पहिल्या चित्रात ढग दिसत आहे, दुसऱ्या चित्रात ढग दिसत नाही.
हा.
तिसऱ्या चित्रात पायपुसणी नाहीये, दुसऱ्या चित्रात पायपुसणी आहे. या घराच्या वर गोल आहे, या घराच्या वर गोल नाही. ती उघडी आहे, या घरात ती उघडी नाही. तिकडे आणि नाही उघडं आहे.
इथं चित्रामध्ये गवत आहे, इथं चित्रामध्ये गवत नाहीये. इथं तीन ढग आहे, इथं दोन ढग आहे. इथं गवत आहे, इथं गवत आहे, इथं गवत नाहीये. इथे चार फुलं दिसत आहे, इथं तीन फुलं दिसत आहे. आणि तो ह्याचा पाय दिसत नाही, ह्याचा पाय दिसतोय. आणि इथं गवत आहे, इथं गवत नाही. ढग इथं दोन आहे, ढग इथं तीन आहे.
छान शौर्य.
एका ह्याला टोपी आहे, पण दुसऱ्याला टोपी नाही. पण एका ह्याला कावळा इकडे, पण दुसऱ्याला कावळा इकडे. पण एक सायकलवाला इकडे, पण दुसरा सायकलवाला पुढे. आणि डॉगी, दुसरा डॉगी मागे, एक दुसरा डॉगी पुढे. आणि एका चिमणीला दोन मुली आणि एका चिमणीला दोन पिल्ली, पण दुसऱ्या चिमणीला एकच पिल्लू. मागे दुसरा सायकलवाला आहे आणि पुढे दुसरा सायकल.
सांग सुमेध.
ही बॉल मोठी, ही बॉल छोटी आहे. हे फुलपाखरू.
वर आहे, हे फुलपाखरू खाली आहे. हे दोन चिमण्या दोन आहेत, हे चार चिमण्या. हे गोल लाल आहे, हे गोल निळा आहे. मुलगी गोलाच्या आत आहे, मुलगी गोलाच्या बाहेर आहे. मुलगा मध्ये आहे, इथं मुलगा बाहेर आहे. फुल इथं आहे, इथं नाही.
फरक काय आहे ते सांगणार.
एका झाडावर एकच पक्षी आहे आणि दुसऱ्या झाडामध्ये 6 पक्षी आहेत.
Design.